श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या ह्या क्लासमध्ये मी तुम्हाला मशीनमध्ये दोरा कसे टाकायचा, bobbin कशी फिल करायची व त्याचसोबत bobbin मशीनमध्ये कसे set करायची हे स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीमध्ये समजावून सांगणार आहे. नमस्कार, मी आहे कविता व तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा माझ्या चॅनल स्टिचिंग सोपं आहे विथ कवितामध्ये स्वागत आहे. चला तर आजचा हा आपला क्लास सुरू करूयात. मशीनच्या वरच्या बाजूला अशी एक काडी असते, ती आपणाला दोरा घालण्यासाठी असते. इथं एक काडी असते व इकडं समोर एक काडी असते. तुम्ही इथं किंवा इथं घालू शकता. तर माझ्या मशीनमध्ये इथं एवढीच काडी आहे, तर मी इथं दोरा घालणार आहे. तर ज्या दोराने तुम्ही शिवणकाम करणार आहात तो दोरा घ्यायचा व ह्या काडीमध्ये जस्ट असं टाकून घ्यायचा. टाकल्यानंतर स्टार्टिंग पॉईंट कुठं आहे ना ते बघायचं व स्टार्टिंग पॉईंट धरून थोडा दोरा लूज करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला समोर एक हुकसारखं पार्ट दिसेल. जो दोरा तुम्ही घेतला होता तो दोरा जस्ट ह्याच्यावरती असे प्लेस करायचा. प्लेस केल्यानंतर इथं जे सेटिंग आहे, हे राऊंड सेटिंग तुम्हाला दिसत असेल, ह्याला म्हणतात टेन्शन. तर मी मशीनच्या पार्ट्समध्ये तुम्हाला सांगून दिलं आहे कोणत्या पार्टचं काय नाव आहे म्हणून. तर ह्याला टेन्शन असे म्हणतात. तर ह्या दोन प्लेट्स जी दिसायलेत ना प्लेट्स, त्याच्या बरोबर मध्ये असा दोरा घालायचा व एक राऊंड असे फिरवून घ्यायचा. फिरवून घेतल्यानंतर इथं तुम्हाला वरती एक एल शेपचा हुक दिसत असणार, त्यामध्ये ह्या फिरवलेला दोरा जस्ट आणून असा अडकवायचा त्या हुकमध्ये. तर तुम्ही बघू शकता असे फक्त अडकवायचा. अडकल्यानंतर हे बघा असे जस्ट अडकायचा. अडकल्यानंतर वरच्या बाजूला एक पार्ट आहे, तर त्याच्यामध्ये काय करायचा, हा दोरा असा ओवायचा. ओके, या साईडून ही मशीनची मागची बाजू आहे, ती समोरची बाजू आहे, ही मशीनची मागची बाजू आहे. तर मागच्या बाजून ह्या पार्टमध्ये दोरा ओवायचा. ओवल्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे, तर इथं एक खाली तुम्हाला हुक दिसतं, ह्या हुकमध्ये दोरा अडकून घ्यायचा असतो. दोरा असं पकडा व जस्ट असे इन्सर्ट करा ह्या हुकमध्ये, तर ते दोरा इन्सर्ट होईल. याच्यामुळं काय होईल, दोरा हलणार नाही, तिथंच सेट होऊन राहील. आता आपला ह्या हुकमध्ये दोरा घालून झालेला आहे. आता नेक्स्ट स्टेप व लास्ट स्टेप आहे मशीनच्या सुईमध्ये दोरा घालणे. तर लास्ट स्टेप, ह्या मशीनच्या सुईमध्ये दोरा ह्या बाजून तुम्ही ओवून घ्यायचा. तर जस्ट असे मशीनच्या सुईमध्ये दोरा ओवून घ्या. तर मशीनमध्ये दोरा घालण्यासाठी हे सगळे स्टेप्स तुम्ही नीटली फॉलो करायचे असतात. एक जरी स्टेप मिस झाला तर तुमची स्टिच पडणार नाही. तर मी सांगितल्याप्रमाणे सगळे प्रत्येक स्टेप फॉलो करून मशीनमध्ये दोरा घाला.
तर आता मी तुम्हाला मशीनमध्ये दोरा कसे घालायचं स्टेप बाय स्टेप सगळं डिटेल करून माहिती दिली आहे. सगळे स्टेप्स तुम्हाला समजलेत असं समजत आहे. तर आता आपण bobbin मध्ये दोरा कसे भरायचं ते बघणार आहोत. तर bobbin मध्ये दोरा भरण्यासाठी सुद्धा मशीनमध्ये एक सेटिंग असते. ती सेटिंग माझ्या मशीनमध्ये खराब झाली आहे, म्हणून मी एक जी ट्रिक मी डेली यूज करते ती ट्रिक मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही वरती मशीनमध्ये जो दोरा वापरताना स्टिचिंगसाठी तोच दोरा तुम्ही खाली bobbin मध्ये सुद्धा फिलअप करावा लागतो. तर तो फर्स्ट ऑफ ऑल दोरा घ्या. दोरा घेतल्यानंतर bobbin ज्यामध्ये आपण दोरा भरणार आहोत ना, तर ती bobbin घ्या. त्यानंतर तर घरी तुमच्या छोटासा असा एक स्क्रूड्रायव्हर असेल तर तो घ्या, नसेल तर एक छोटासा स्क्रूड्रायव्हर परचेज करून घ्या. नंतरला काय करायचं आहे, bobbin ला जो दोरा आपण bobbin मध्ये भरणार आहोत ना त्याचा स्टार्टिंग पॉईंट घ्यायचा व एक 2 ते 3 वेळा असा फिरवून घ्यायचा दोरा bobbin मध्ये. एक 2 ते 3 वेळा असा दोरा आहे की नाही फिरवून घ्यायचा bobbin मध्ये. नंतरला ज्या bobbin मध्ये आपण दोरा फिरवलाय ती bobbin ह्या स्क्रूड्रायव्हरच्या टोकामध्ये अशी घालायची. ओके, आता नेक्स्ट आपलं काम मशीनमध्ये आहे. चला तर मग मशीनमध्ये कसे धरून bobbin भरायची ती दाखवते. तर ही बघा, ही सेटिंग असते मशीनमध्ये bobbin फिलअपसाठी, ती माझी खराब झाली आहे. जर का तुम्हाला ह्या सेटिंगद्वारे bobbin मध्ये दोरा भरायचा असेल, जर का तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही भरू शकता. तर आता आपण जो दोरा घेतलो होतो ना रील, तो ह्या काडीमध्ये घालायचा. स्टार्टिंगला मी जिथं दोरा घालायला सांगितले होते ना मशीनमध्ये दोरा घालते वेळी, त्याच काडीमध्ये हा दोरा घालायचा. दोरा घातल्यानंतर स्क्रूड्रायव्हर व bobbin आपण घातलेलो ना ती सेटिंग इथं लावायची असते. त्या अगोदर ही मशीन चालू करावी लागते. अशी मशीन चालू केल्यानंतर ही bobbin जी आहे ती ह्या व्हीलला टच करायची, अशी जस्ट ह्या bobbin जी आहे ती ह्या व्हीलला टच करायची. टच केल्यानंतर ऑटोमॅटिकली ह्यामधला दोरा इथं bobbin मध्ये भरला जाईल. तर टच करायच्या अगोदर एक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवून घ्यायचा, एक पॉईंट तुम्ही ऑब्झर्व करायचा की तुमचा दोरा bobbin मधला हा दोरा वरून आला आहे की नाही किंवा असं bobbin च्या खालून आला आहे. तर तुम्ही bobbin घालते वेळी ह्या स्क्रूड्रायव्हरमध्ये घालते वेळी बघून घालायचे की bobbin चा दोरा खालून आहे की वरून आहे. bobbin चा दोरा वरून यायचा अशी ही bobbin ह्या स्क्रूड्रायव्हरमध्ये घालायची. जर का तुम्ही अशी घातली, खालून दोरा येत आहे आणि तुम्ही अशी bobbin घातली व मशीनला लावली तर तुमची bobbin जी आहे ती जेवढा ह्याच्यामध्ये दोरा आहे ना तो पण सुद्धा खाली होऊन जाईल. तर काय करायचं की bobbin घालते वेळी हा दोरा वरून आला आहे की नाही एवढं तुम्ही ऑब्झर्व करायचं. वरून आला असला की मग तुम्ही या व्हीलला लावून bobbin भरू शकता. तर आता पहिले काय करून घ्या, मशीनला अशी चालू करून घ्या. मशीन चालू केल्यानंतर ही bobbin जी आहे की नाही ती जस्ट अशी ह्या व्हीलला पकडायची. तुमचा हात ह्या स्क्रूड्रायव्हरला असायचा, bobbin व्हीलला लावायची, हा दोरा हातामध्ये पकडायचा, लूज करून, फिट करून असे पकडायचा नाही, लूज करून असा हातामध्ये जस्ट पकडायचा. ओके, तर आता मशीन चालू केली आहे, bobbin अशी मी व्हीलला लावत आहे. ओके, तर बघत जा आता कसं भरतंय.
तर तुम्ही बघू शकता दोरा कसा भरत आहे आता बॉबिनमध्ये म्हणून. तर स्टार्टिंगला beginner असताना थोडं टफ वाटतंय तुम्हाला, मे बी तुमचा हात सरळ बसणार नाही, हात एकसारखा निसटत राहील, दोरा जो आहे हा स्क्रूड्रायव्हरला फिलअप होईल किंवा दोरा जो आहे तो एकदम ह्या काडीतून बाहेर निघून पडेल किंवा bobbin बाहेर निघून पडेल, असे काहीतरी प्रॉब्लेम्स तुम्ही फेस कराल. पण जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करत जाल ना तेवढं तुम्हाला इझी होत जाईल. तर होईल तेवढं पहिले काय करा, एम्प्टी bobbin, फक्त एम्प्टी bobbin या स्क्रूड्रायव्हरमध्ये घाला. जस्ट ही bobbin इथं या व्हीलला लावायची प्रॅक्टिस करून घ्या, त्यानंतर विथ दोरा तुम्ही प्रॅक्टिस करा. ओके, तर असे तुम्ही मशीन चालू करून जस्ट ह्या व्हीलला इथं लावला की नाही तर अशी ही bobbin भरत जाईल. तर तुम्ही आता बघू शकता bobbin केवढी छान भरली गेली आहे, हे तुम्ही बघू शकता. अशी bobbin टाईट भरायची व इवन भरायची, एका साईडलाच दोरा भरायचा नाही, पूर्ण समांतर दोरा भरायचा व टाईट दोरा भरायचा, खूप पण टाईट नाही, मध्यममध्ये भरायचा. ओके, तर अशा रीतीने तुम्ही bobbin भरू शकता. तर आता मी तुम्हाला bobbin कशी भरायची ते दाखवून दिली आहे स्टेप बाय स्टेप. ते सगळे स्टेप फॉलो करून तुम्ही अशी bobbin भरून घ्या. bobbin भरल्यानंतर आता ही bobbin आता केसमध्ये कशी घालायची व त्यानंतर केस व bobbin मशीनमध्ये कसे सेट करायचं आता ते दाखवून देते तुम्हाला. आता काय करा, ही bobbin अशी काढून घ्या. हा दोरा, हे बघा, हा दोरा अजून पण कनेक्टेड आहे, हा दोरा अजून पण कनेक्टेड आहे. तर हा दोरा कट करून घ्या इथून. ओके, इथून मधून कट करून घ्या. कट केल्यानंतर हा दोरा साईडला ठेवा. ही झाली bobbin. तर आपण आता केसमध्ये कशी घालायची ते बघूया. ओके, तर ही केस आहे, अशी राऊंड असते व मध्ये काडी असते. या काडीमध्ये आपण ही bobbin घालायची असते. तर bobbin घालते वेळी हा दोरा असे हातामध्ये पकडून घ्या असा आणि अशी bobbin घालायची. ओके, ही bobbin अशी घाला. अशी घातल्यानंतर हा दोरा जो आपण हातामध्ये पकडलेला असतो ना, जस्ट असे ओढा किंवा थोडा लूज करून घ्या. घेतल्यानंतर इथं ह्या खाचेमध्ये अडकवा त्या दोऱ्याला. अडकल्यानंतर अडकून घ्या व परत आणि त्या दोऱ्याला असा ओढा. ओढल्यानंतर हे बघा दोरा इथून बाहेर पडेल. ओके, इथून बाहेर काढून घ्या. काढल्यानंतर आपली ही केसमध्ये bobbin घालून झाली आहे आता. ओके, परत जर का तुम्हाला bobbin बाहेर काढायची असेल तरी अशीच काढायची. ओके, आणि घालायची असेल तर अशी घालायची. ह्या खाचमधून जस्ट असे इकडून ओढायचं, झाली. ओके, तर हा एक्स्ट्रा दोरा कट करून घ्या. नेक्स्ट आता bobbin व केस मशीनमध्ये कशी घालायची ते बघूया.
प्रेशर फूटच्या साईडला जी प्लेट आहे ना ती पहिला ओपन करून घ्या. तर तुम्ही असे आतमध्ये हात घालून ती प्लेट अशी ओपन करून घेऊ शकता. ओके, तर अशी ओपन करून घ्या, तुम्हाला खाली इथं सेटिंग दिसून जाईल, bobbin व केसची सेटिंग दिसून जाईल. तर मी तुम्हाला आता डिटेल करून दाखवण्यासाठी ही प्लेट जी आहे ती पूर्णपणेच काढून घेत आहे, तुम्हाला क्लिअर दिसून देत यासाठी. तर आता आपण मशीनमध्ये bobbin व केस कशी घालायची ते बघणार आहोत. तर ही जागा आहे ती bobbin व केस घालायची जागा आहे. तर इथं आपण bobbin व केस घालून घ्यायची असते मशीनमध्ये. तर इथं एक तुम्हाला काडी दिसत असणार, त्या काडीमध्ये आपली जी bobbin आहे ना, त्या बॉबिनमध्ये जो होल आहे तो त्या काडीमध्ये इन्सर्ट करायचा. तर तसे करून आपण bobbin घालायची असते. तर पहिले काय चेक करून घ्या की तुमची मशीनची सुई जी आहे ती वरती आहे की नाही चेक करून घ्या. जर का मशीनची सुई खालती असेल तर त्याला अशा रीतीने व्हील फिरवून वरती करून घ्या. तर मशीनची सुई खालती असताना bobbin घालायला जमणार नाही, because सुई इथं लागेल व bobbin सेट होणार नाही. तर पहिले मशीनची सुई वरती करून घ्या. त्यानंतर या काडीमध्ये ही बॉबिनची जी होल आहे का ना तो जस्ट असे इन्सर्ट करा. इन्सर्ट केल्यानंतर इथं वरती एक तुम्हाला क्लिप दिसत असेल, वरती क्लिप ती अशी उचला. उचलल्यानंतर ही जी वरची काडी आहे ना ती ह्या होलमध्ये जायची. ही जी वरची काडी आहे ना ती ह्या होलमध्ये जायची, ह्या होलमध्ये जायची. तसे त्याला फिरवून घ्या. जर का अशी असेल ना तर त्याला ह्या होलमध्ये जाण्यासारखे फिरवून घ्या. फिरवल्यानंतर ही जी क्लिप तुम्ही उचललेला ती सोडून द्या. तर आता ही आपली bobbin व केस मशीनमध्ये सेट झाली आहे. ओके, तर bobbin व केस ही आता मशीनमध्ये सेट झाली. तर काढते वेळी कसे काढायचं, काढते वेळी सुद्धा पहिले ही निडल बघून घ्या. निडल जी आहे मशीनची ती वरतीच राहायला पाहिजे. ओके, त्यानंतर काय करा, जस्ट ही क्लिप जी आहे ती अशी उचला. ओके, क्लिप अशी उचला व ह्याला असे ओढा, तर bobbin व केस बाहेर येईल. घालते वेळी सुद्धा असे घाला, असे घाला व क्लिप उचला. मग नंतरला ही जी काडी आहे, ही क्रॉसवाली काडी ही जी दिसत आहे ना, ही ह्या करेक्ट ह्या होलमध्ये ह्या खाचेमध्येच जायचं, तेव्हा आपली bobbin जी आहे ती बरोबर सेट होईल. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही bobbin सेट करू शकता व काढू शकता. तर ह्या क्लासमध्ये मी तुम्हाला मशीनमध्ये दोरा कसे घालायचा, bobbin कशी फिल करायची, त्यानंतर bobbin कशी मशीनमध्ये सेट करायची, प्रत्येक गोष्ट स्टेप वाईज नीटली सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला सगळे स्टेप्स नीटली अंडरस्टँड झाले आहेत. इन केस तुम्हाला कोणताही डाऊट असेल तर नक्की कमेंट करून विचारा, मी त्याला पॉसिबल होईल तेवढा सॉल्व्ह करायला ट्राय करेन. तर आजचा हा क्लास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट क्लासमध्ये. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा व मेन म्हणजे शिवत राहा. Bye bye.